हे जे दहा आत्मगुण आहेत हे कशासाठी आहेत, त्याचं चिंतन मनन करून आयुष्यभर जर आपण आचरलो, आपल्या वर्तणुकीमध्ये ते जे आलं तर ते निश्चितच उत्तम होईल. आणि हे आपण उत्तमातून अतिउत्तमाकडे जाण्यासाठी तुमचं पहिलं पाऊल आहे, सर्वांचंच पहिलं पाऊल असतं ते, असं मला वाटतं. आपल्या धर्मामध्ये श्रावकांच्या सहा नित्य कर्म सांगितले. मी शिक्षक असल्यामुळे जरा उजळणी घेतोय हं, तेव्हा क्षमावलीचा शब्द पण येईना म्हणून तुम्ही कदाचित असं म्हणाल, पण उजळणी घ्यायची आम्हाला सवय असते. तर दहा दिवसाची उजळणी घेतो. तर जरा मला तो मुद्दा द्या की कुठं काय सांगत होतो मी, हां, क्षमा क्षमावली नव्हे, हां, येस, षटक्रिया माहीत आहेत ना, गुड. सहा क्रियामुळे आपल्याला पाप घडतं. असी मसी कृषी कला शिल्प आणि वाणिज्य. असी म्हणजे तलवार, अर्थात तलवार कोण वापरत नसले तरी आपण शेतकरी असल्यामुळे विविध हत्यारं वापरतोच. कृषीतलं उद्योगी हिंसा मान्य आहे आपल्याला, आता वाडकर सरांनी त्याचा वापर केला, उद्योगी हिंसा आपल्याला मान्य आहे. असी मसी कृषी कला, कोणतीही कला करत असताना हिंसा होतेच. शिल्प, शिल्प घडवताना होतं. वाणिज्य म्हणजे व्यापार, म्हणजे ह्या छट सहा क्रियामुळे व्यापार होतं. त्याला आपल्या आगमाने उत्तरपणा सांगितलं आहे. सहा कर्म ही श्रावकाची रोजची आहेत. पहिली आहे गुरुपा देवपूजा, दुसरी आहे गुरुपासना, तिसरा आहे स्वाध्याय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोजच्या रोज स्वाध्याय परम तपः असं म्हटलेलं आहे. पुढची गोष्ट आहे संयम आणि शेवटचं आहे ते दान. ह्या सहा क्रिया सांगितल्या आहेत. ह्या सहा क्रिया हे दहा आपले धर्म किंवा आत्मगुण आणि रत्नत्रयानं सांगितलेलं हे सगळं, सगळ्याची उपासना आपण करून काय सिद्ध करायचं आहे आपल्याला, तर नराचा नारायण करायचा आहे. जीवाची आणि शिवाची भेट घालून द्यायची आहे. पाषाणाचं परमात्म्यात रूपांतर करायचं आहे. अगदीच काय नाही जमलं, अगदीच काही नाही जमलं, माणसाचा देव माणूस जरी केला तरी ते आपल्याला खूप उपयोग आहे. आणि हे हेच याचं सार्थक लक्षात घ्या. किती म्हणलं तरी व्यवहारात आपल्याला शक्य होत नाही. वत्तू धम्मो वत्तू सहाओ, धम्मो वत्तू सहाओ क्षमादी खम्मो भावी, सॉरी खम्मोदी भावे धम्मो.
सॉरी बघतो मी. धम्मो वत्तु साहो खम्मादि भावो य व दसविहो धम्मो रयणत्तम धम्मो जीवाणाम रक्षणम धम्मो असं सांगितलेलं आहे. म्हणजे धर्माचे चार व्याख्या केलेल्या आहेत. पहिली व्याख्या आहे वस्तूचा स्वभाव म्हणजे धर्म. वस्तू म्हणजे अर्थात आत्मा, जीव, हे लक्षात घ्या. म्हणजे वैदिक परंपरेप्रमाणे किंवा हिंदूंच्यात आत्मा थेट म्हणतात, आपल्याकडे जास्तीत जास्त जीव हा शब्द वापरलेला आहे, आगमामध्ये वापरलेला आहे. आपण आत्मा किंवा जीव काही म्हणू शकतो. याचा स्वभाव काय आहे तो मगाशी मी सांगितलेला. मी अविनाशी आहे, मी चिरंतन आहे, मी चिन्मय स्वरूप आहे. चिन्मय म्हणजे ज्ञान, अनंत ज्ञान दर्शन स्वरूप आहे, पृथ्वी प्रकाशक असा मी आहे, हे त्याचं स्वरूप आहे. म्हणजे पहिला झाला. दुसरं काय सांगितलं आहे, खम्मादी भाव दस भाव. म्हणजे आता हे आत दहा जे आपण हे बघितलेत, धर्म बघितलेत, ते रयणत्तम, रयणत्तम म्हणजे रत्नत्रयामध्ये जे सांगितलेलं आहे तोही धर्म आहे. आणि जीवाणाम रक्षणम धम्म म्हणजे जीवाचं रक्षण करणं म्हणजेच सुद्धा धम्म आहे. आपण जे बघणार आहोत ते दुसरी व्याख्या म्हणजे क्षमादी जे दहा आपले गुण झालेले आहेत, आत्मगुण झालेले आहेत किंवा धर्म झालेले आहेत, त्या संबंधात गेले सहा दहा दिवस तुम्ही याची काय करा, भक्तिभावाने आराधना करतायत, उपासना करता करत आहात, प्रार्थना करतात, पूजा करत आहात. यालाच आपण पर्युषण पर्व म्हणतो. पर्युषण या शब्दाचा अर्थ नेमका कोणी सांगितलंय का याच्या अगोदर?
नाही.
नाही. धन्यवाद. पर्युषण याचा अर्थ होतो, संस्कृत शब्द आहे तो, दोन शब्दापासून झालेला आहे, परी अधिक उषण. परी म्हणजे सर्वत्र, सगळीकडे, आणि उषण म्हणजे काढून टाकणे, नाहीसा करणे, जाळून टाकणे. आणि अजून एक अर्थ होतो पाशी राहणे, जवळ राहणे किंवा समीप राहणे. एकेकाचं आपण बघू. आता काय जाळायचं, काय काढून टाकायचं, कशाच्या जवळ राहायचं, कशाच्या समीप राहायचं. अगोदर जाळायचं काय, तर आपल्या आत्म्यावरती जे अशुभ कर्माचे थर जमलेले आहेत ते जाळायचे. आपल्या मनात ज्या नकारार्थी भावना आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे जे आपले नकारार्थी भावना आहेत, भावना म्हणतोय ते काढून टाकणं म्हणजे पर्युषण पर्व. आणि हे सगळं काढलं की मग आपण आपोआप आत्म्याच्या जवळ जात असतो. मग आत्म्यापासून जवळ जायला कोण आपणाला आडवं करतो, कोण अडवतं आपणाला? तर माधवा, काकवी, तीन प आणि आठ मद किंवा अष्टमद म्हणतात त्याला. मद सांगतो मी माधवा म्हणजे काय. माधवा त्यातला मा म्हणजे माया, ध म्हणजे धनलोभ, वा म्हणजे वासना, काकवी प्यायची काकवी नव्हे किंवा खायची काकवी नव्हे, का म्हणजे काम. काम याचा अर्थ कळला ना? काम याचा अर्थ शेतात काम करतो ते काम नव्हे, रतिसुख याला काम म्हणतात. क क का झालं का? क क म्हणजे कषाय. कषाय चार आहेत, कोणते कोणते? क्रोध, लोभ आणि मामा म्हणजे मान आणि माया. वी विषय, विषय म्हणजे इंद्रिय सुख भोग. आता तीन प आहेत. पहिला आहे परिग्रह. परिग्रह म्हणजे काय? मला पाहिजे, मला पाहिजे, पैसा पाहिजे, जमीन पाहिजे, याऊ पाहिजे, त्याऊ पाहिजे, हा परिग्रह. साठवा, हा नंगबेक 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 हे जे चालतं ना तो परिग्रह आला. दुसरा जो आहे प, तो आहे परधन. माझं तर आहेच, मला कुणाच काही लागता येतं का हे बघायचं, ते परधन. आणि तिसरं आहे ते परस्त्री. म्हणजे हे तीन पट्टीचे आपले शत्रू आहेत. सगळ्यात घाणेरडे हे तिन्ही शत्रू आहेत बघा. आणि जगात जी महायुद्ध झालेली आहेत ती कच्या बाराखडीतूनच झालेली आहेत. क का की म्हणजे कसं, कनक संपत्ती मिळवण्यासाठी, कांता म्हणजे बाईसाठी, स्त्रीसाठी, मग ते द्रौपदी असू दे किंवा सीता असू दे. आणि कीर्ती, कीर्ती म्हणजे मला विस्तार पाहिजे, परिग्रह, माझं राज्य मोठं झालं पाहिजे. म्हणजे कच्या बाराखडीत तसंच हे तीन प आहेत. आणि आठ गर्व येतात. आठ गर्व माहीत आहेत का? म्हणजे नसेल तर सांगा, नाही तर मी पुढे जातो. माहीत आहेत का? हो ठीक आहे, सांगतो तरी पण. आठ गर्व आहेत आपणाला ज जैन आगमाप्रमाणे. पहिला आहे ज्ञान गर्व, कधीही करायचं नाही किती ज्ञान असलं तर. दुसरा आहे पूजा गर्व, तिसरा आहे तपगर्व, चौथा आहे जातीचं, जात, आईकडून जात येत असते आणि वडिलांच्याकडून कुल येत असतं. दोन्हीत फरक आहे आपल्यामध्ये, त्यांच्यात नाही आहे. म्हणजे हिंदू संस्कृतीत किंवा वैदिक परंपरेमध्ये फक्त कुल मानतात ते.
मला वाटतं पाच झाले. नंतर बल म्हणजे सामर्थ्य, शक्ती, शारीरिक ताकद, बुद्धी, रूप म्हणजे शारीरिक सौंदर्य आणि शेवटचे म्हणजे संपत्ती. ह्या यांची अजिबात कधीही म्हणजे हे जे माधवा, काकवी, तीन प आणि आठ म हे आपणाला आत्म्यापासून आत्म्याकडे जाण्यासाठी परावृत्त करत असतात. म्हणून कबीरनं सुद्धा म्हटलेलं आहे, चलती चक्की देखकर जिया कबीर का रोया, चलती चक्की देखकर जिया कबीर का रोया, दो पाटन के बीच बचा न पाया कोय. लक्षात आलं असेल, अगदी सोपंच आहे. चलती चक्की देखकर जिया कबीर का रोया म्हणजे ते जातं फिरत असतं ते बघून कबीर रडतो. का रडतो? कारण इथं जो ह्या दाना जाईल तो परत वाचणार नाही, तो भरडून त्याचे पीठ निघणारच. हे रूपकात्मक. पण लक्षात घ्या, याचं उत्तर त्याच्याच मुलांनी दिलेलं आहे. शेवटी मी सांगतो याचं उत्तर खूप सुरेख उत्तर आहे. म्हणजे ज्या जात्यात जो जो दाना गेला तो काय निघणार, भरडून निघणार. म्हणजे माधवामुळे, काकवीमुळे, तीन प आणि आठ मधमुळे आपण काय होतोय, बाजूला म्हणजे आत्म्याच्या जवळ जाऊ शकत नाही. आणि हे माहीत आहे, अनादी कालापासून संसारी संसारी प्राणाला हे विषय वासनेची भूक ला भूक लागलेली आहे, त्यामुळे तो आत्मिक सुखाला वंचित झालेला आहे. खरं सुख त्याला खरं माहीत नाही. इथंपर्यंत उजवणी उजळणी झाली. आता आपण मुख्य विषयाकडे बघूया. क्षमावली हा शब्द आला कसा? क्षमा, क्षम अधिक अवली, अवली म्हणजे दिवाळी, दीपावली, दीपांची ओळ, तसं क्षमांची ओळ म्हणजे एकदा क्षमा करायची नाही, सारखी करत राहायची. मुळात इथून मी सुरुवात करतो. आता मुळात की नाही आपल्याकडे हे अलीकडे जास्त.